नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी. तर आता जे की आठव्या हप्त्याची तारीख इथं ठरलेली आहे, तर लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. जे की फेब्रुवारीचा हप्ता आहे ते या तारखेला या महिलांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. त्यानंतर ज्या महिलांच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता मिळालेला नसेल तर अशा महिलांनी काय करायला पाहिजे व ज्या महिलांना अधिक लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळाला नसेल तर हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. तर आता जे काही लाडकी बहीण योजनेबद्दल एक नवीन अपडेट आलेले आहेत, तर ज्या महिलांचे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म इथं राहिलेले आहेत तर आता ते जे काही नवीन फॉर्म अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा नवीन फॉर्म इथं भरू शकता. त्यानंतर त्यासाठी जे काही पहिलेच डॉक्युमेंट जे काही लागत होते तेच डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत आता लागणार आहे. ज्या कोणाचा फॉर्म इथं रिजेक्ट झालेला आहे तर अशांनी तुम्ही पुन्हा अर्ज करून तो जो लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आहे तिथं भरू शकता. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा जो काही जानेवारीलाच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये जानेवारीचा जो काही हप्ता आहे 7वा हप्ता ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता महाशिवरात्रीनिमित्त सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ते 26 तारखेला महाशिवरात्रीनिमित्त फेब्रुवारीचा हप्ता सर्व या पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर आता जे की दुसरी अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणत्या महिलांचे तर वापस घेण्यात येणार आहे, त्यानंतर कोणत्या महिला अपात्र ठरल्या आहेत तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत म्हणजे हप्ता जे काही मिळत आहेत ते इथं बंद होणार आहेत. तर त्यांचे जे काही बंद होणार आहेत तर त्याचं मूळ कारण म्हणजे चुकीच्या पद्धतीने त्यांनी फॉर्म भरलेले होते. तर अशा महिलांचे जे काही फॉर्म आहे ते भरल्यानंतर आता त्याची छाननी सुरू आहे, तर अशा महिलांचे फॉर्म इथं रिजेक्ट होणार आहेत. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे जे काही त्यांना हप्ते मिळालेले आहेत तर आतापर्यंत जे काही 7 हप्ते मिळालेले आहेत ते त्यांचे हप्ते परत घेण्यात येणार का, त्यानंतर त्यांचे कोणत्या महिलांचे हप्ते इथं बंद होणार, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला या संदर्भात जर काही अडचण असेल किंवा तुम्हाला अधिक लाडकी बहीण योजनेचे पैसे जर मिळालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जे काही पैसे आहेत ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. जे काही जानेवारीचा हप्ता आहे, फेब्रुवारीचा हप्ता महाशिवरात्रीनिमित्त सर्व महिलांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. जर याबद्दल तुमच्या काही मनात शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.